पाणी साचलेलं आहे. पाणी साचलं नाही तिथं. गाय ती चरायला लागली. पाणी प्यायला आलतो इथं. बॉटल भरून दिली. सकाळी येऊन हाऊ ती भरून ठेवला. पावसाचं वळणातलं पाणी पित नाहीत गाई ती आणल्या आता. तर घरच्या पण दोन गाई घेऊन आलो. मोनी, सोनी, राणी, म्हशीचं वासरू. सगळं पडकामध्ये पाणी साचलंय. गवत पण चांगलं वाढलंय. चिखल झालाय पडकामध्ये. समजा चिखल आहे. बघल तिकडे पाणी झालंय. बेंडकोळी. इकडे पाणी प्यायला आलतो, हौदाकडे आलतो पाणी प्यायला. समजा चिखलच आहे आणि पाणी पण व्हायला लागले. वरून उतार असल्यामुळे समजा पाणी इकडे निघायला लागलं. चारा पण चांगला वाळलाय. कोरड्या रानातच गाय म्हैस चारायला लागलोय. तीन गाई, म्हैस, चार वासरं ती घेऊन आलोय. समजा जनावर आणले शेतामध्ये. बघा समजा पाणी साचलेलं आहे. बारबाडा पण केवढा आलाय. काटे करवाला आहे मध्येच. समजाकडे पाणी झालंय. चिखल झाला इथं. पाणी साचलंय समजा. बघल तिकडे पाणीच आहे. गवत साचले नुसते पाण्याचे. थोडं गाय ती पाणी पाजायची. केवढाले गवत वाढलंय. बारबाडा पण वाढलाय. पाऊसच कमी नाही ह्या वर्षी. इथलं गवत कापून नेलं होतं. बघा समजा कडानी पाणीच आहे, पडकामध्ये पण पाणीच आहे. इथलं गवत कापलं होतं, कापून गायली ती नेलतं. बघा कसं कापलं गवत. कट करवाला ये मोठं मोठं झालं कापलं होतं, कापून गायली ती नेलतं. बघा समजा जनावर एका ठिकाणी चरायला लागलेत. इकडे समजा पाणीच वाहिलेलं आहे. इकडं चरताच येत नाही तर समजा पाणी वाहिलेलं आहे. बघा इथं सगळा ढव साचलाय पाण्याचा. इथून इकडं समजा पाणीच आहे. किती पाणी साचलंय पावसाचं. आणि इकडे निपळाय बांधलेत. म्हशी वासरू पण यायले पाणीवर. ढव साचलाय पाण्याचा इकडे. इथून इकडे समजा पाणी वाहिलेलं आहे, वळणात पण पाणी तिकडे. ए कुठे? बघा मोनी राणी काय चटायला लागले आता.
खिलारी पण आणली आज शेतामध्ये. काय झालं चरायची खिलारी? बघा कशी चाटायला लागली एकमेकीला. मोने सोने, राणी कुठे आहे? राणी कुठे गेली? जाऊ दे, ती पाणी प्यायला जायली. ताण लागली का? आताच प्यायला पाणी. अहो इथं पाणी असताना इथं पेत नाहीत, हवजालाच न्यावं लागतं नी पाणीवर. म्हैस चरायली इकडे. राणी कुठं गेली की? तिथं पाणी प्यायला गेलो होतो. राणी ती गाय आणि ती तिची राणीची माय पण आणली आज शेतामध्ये. दोघे जण गेला असेल चरायला असतात. हाय चरायला लागले आता. बघा सोयाबीन पण पिवळं पडायला लागले आता. इथं चरायला लागली राणी, पिवळं पडायला समजा सोयाबीन. जागा पण मस्त भरल्या. राणी इकडं आली राणी चरायला. काय तिची राणीची माय आहे ती, येत नाही काय नाही राणी. आय राणी, राणी गवत खायला लागली, सोयाबीन ती काय खात नाही. तिला पण इथं सावलीला उभारली काय मस्त चराल ती. आता ऊन लागली, सावली जाऊन उभारली. राणी हुक सोयाबीनच्या बाहेर गवत खायला लागली. इथलं गवत खाल्ले तिनं, सोयाबीन खात नाही काय नाही. राणे चरायला लागली तर जायली बाहेर हळूहळू आता चरती इथंच. लाईक करा व्हिडिओला. हाय खो खाली, हाय हो तिकडं. तिकडं काय बघायलीस? चार चौकट चरायला लागली जनावर. राणीची माई पण पाणी प्यायला लागली. राणे चरा चरा तिथं चरा. तिला पण दाव लावले, लय दिवस झालं बांधून होती, पळती पुन्हा दाव लावून आणलेलं. रानू मस्त लागले चरायला. आणि राणी पण सोयाबीनच्या बाहेर.
शेत पण लई लांब आहे, 1.5-2 किलोमीटर येते. राणी पण कालपासून इकडे जाईल शेतामध्ये. काल मी उडीद ती काढायला चालू होता, उडीद सकाळी लवकर जाऊन कापून शेडमध्ये आणून टाकला. ना मालकीन शेतामध्ये येऊन शेंगा तोडून टाकले. उन्हाला टाकायचं, आज ऊन पण पडलंय, मस्त ऊन पडायले. शेंगा पण वाळते आता. त्याचा का पाला काढलं हिरवं होतं, असं वाळला पण नसता. पावसानं शेंगा लगेच खराब होते आता. राणी लय मार खाशील बघ, प्यायचं नाही. लागली राणी माईपाशी चरायला. म्हैस तिकडं, म्हैस पण उभारली, तिला रुचकीच्या झाडाला बांधलेलं आहे. चरायला लागली काय. लाईक करा व्हिडिओला. तिकडे खिलारी उभारली लिंबाच्या झाडाला. मोठी गाय पण इथं साऱ्या बाबळीच्या झाडाखाली चरायला लागली. तांबडी गाय पण चरायली इथं आता. आल्या हो, काय झालं गोल गोल फिरायला? म्हैस नुसती गोल गोल फिरायला लागली. बघा इथं वळणामध्ये समजा पाणी साचलेलं आहे. पाणी साचलं इकडं तिकडं, इकडंच निभरायला फक्त पाणी नाही. पाणी लगेच उताराच रान असल्यामुळे निघून जाते. गावताना समजा पाणी हे काळपट पडलंय, त्यामुळं गाय पण पाणी पित नाही. तर ए ये ये चल इकडे येते राणी, चल इकडे. पडकामध्ये पाणीच आहे. हाय. एका डोळ्यानं आंधळी गाय, एका डोळ्यानं दिसतंय तिला. ये चल.
राणी पण लागली मस्त चरायला तिकडे. हिला इथं टाकतो बांधून. त्या पाण्यात पण काय खाता येईना झाले, पाणीच आहे तिथं. चरकी मग केवढा गवत आलंय मस्त लय. इकडं पाणी नाही, काय नाही, निपळायचं रान आहे. वळणाच्या रानात पाणी साचलेलं आहे. हाय चल चल या. चल लागली चरायला. राणी पण मस्त चरायली. सोनी मोनी तिथं लिंबा झाडापाशी उभारलेले आहेत. म्हशी वासरू पण पाणी पिऊन आलं. खिलारी आता उभारली, तिला पाण्यावर जाऊन आणतो. ताणली असेल आणि गायली.